नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा राजपूत आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनल सहज शिकूया मराठीवरती. आज आपण शिकणार आहोत इयत्ता नववी मराठी AKSHARBHARTI या पाठ्यपुस्तकातील नववी कविता आपण जी शिकलेली आहे उजाड उघडे माळरानही या कवितेचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. जसं मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलेलं होतं की मी फक्त तुम्हाला प्रश्नांची उत्तरं सांगणार आहे, प्रश्न तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकातून तुमच्या टेक्स्टबुक मधून बघायचे आहेत. मैंने आपको पिछली बार ही बोला था कि मैं आपको सिर्फ क्वेश्चन के आंसर बताऊंगी क्योंकि क्वेश्चन ऑलरेडी आपके टेक्स्टबुक में है. चला मग आपण सुरुवात करूया. प्रश्न पहिला, अ कारणे लिहा. कारणे लिहा. कवयित्रीच्या मते दाही दिशांना रंग उधळले कारण वसंत ऋतूचे आगमन झाले आहे. दुसरं, जगातील सर्व फुले मनात झुरू लागली कारण मातीच्या मांडीवर पळस फुले बहरून आली. प्रश्न दोन आ सॉरी प्रश्न पहिल्यातलाच आ, आकृतीबंध पूर्ण करा. तुम्हाला आकृती दिलेली आहे पाठ्यपुस्तकामध्ये, त्या पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. मी तुम्हाला हे पॉइंट लिहू दिले. काय? वसंत ऋतूच्या स्वागतासाठी आतुर असलेले घटक. आता इथे आपल्याला काय लिहायचंय की वसंत ऋतूच्या स्वागतासाठी कोण कोण आतुर होतं, तर पहा लिंबोणी, नागफणी, वड, घाणेरी, पिंपळ, पळस, पाणंद, आंबा. तुम्हाला पाच मुद्दे विचारलेत, मी तुम्हाला इथे आठ मुद्दे लिहून दिलेले आहेत. याच्यापैकी कोणतेही पाच तुम्ही लिहू शकतात. चला पुढे जाऊया. निसर्गाचे रूप खालील बाबतीत स्पष्ट करा. आता बघा काय निसर्गाचं रूप वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी, आगमनापूर्वी म्हणजे वसंत ऋतू येण्याच्या अगोदर निसर्ग कसा होता आणि आगमनानंतर म्हणजे वसंत ऋतू आल्यानंतर अ निसर्ग सृष्टी कशी होती हे आपल्याला इथे लिहायचं आहे. बघा आता इथे तुम्हाला त्या गोलात वगैरे लिहायचं आहे, मी तुम्हाला साधं मुद्द्यांमध्ये लिहून दाखवलं आहे. तर वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी म्हणजे वसंत ऋतू येण्याच्या अगोदर सृष्टी निसर्गाचं रूप कसं होतं, सृष्टी बेरड कोरडी होती, माळरान उजाड उघडे होते. तेच वसंत ऋतूच्या आगमनानंतर काय होतं, सर्व दिशांना रंग उधळले गेलेले होते. दोन, सृष्टी वसंत गान गाऊ लागली होती. पुढे जाऊया. घटक दिलेले आहेत आपल्याला प्रश्न क्रमांक दोन मध्ये आणि सृष्टीतील खालील घटक वसंत ऋतूच्या आगमनाने कसे सजले ते आपल्याला स्पष्ट करायचंय. हम्म इथे प्रश्न हा दिलेला नाही, उत्तर दिलेलं आहे की प्रत्येक घटक वसंत ऋतू आल्यानंतर त्याच्यात काय बदल झाले ते लिहायचंय. लिंबोणी कशी झाली होती? गर्द पोपटी वस्त्रे ल्याली. लिंबोणीने गर्द पोपटी वस्त्रे ल्याली म्हणजे नेस घातली होती. नागफणी जर्द तांबडी करणे फुले घातली. घाणेरी दुरंगी चुनरीत उभी राहिली. पळस फुले मातीच्या मांडीवर बहरून आली. प्रश्न तिसरा, इथे मी तुम्हाला जास्त स्पष्टीकरण देत नाहीये कारण की शिकवताना आपण खूप स्पष्टीकरण झालंय. इथे फक्त प्रश्न आणि त्याचं उत्तर इतकंच लक्षात घ्या. प्रश्न तीन मध्ये आपल्याला विचारलेला आहे, खालील शब्दांसाठी कवितेत आलेले समान अर्थाचे शब्द शोधा. म्हणजे आता भेटवस्तू हा शब्द आलेला आहे, हा मग कवितेत त्याच्यासाठी कोणता शब्द वापरलेला आहे तो आपल्याला लिहायचा आहे. तर भेटवस्तूसाठी काय आलेलं आहे कवितेमध्ये? नजराणा, सजली नटुनी थटुनी, अरुंद रस्ता पाणंद, मांडी अंक. पुढचा भावार्थ भावार्थ आधारित म्हणजे आता आपल्याला याच्यात काय करायचं आहे बघा, याच्यात काय दिले, सांबर लाल कळ्यांनी लखडून उभे स्वागता पाणंदीवरी, या ओळीचा अर्थ संदर्भासहित स्पष्ट करायचा आहे. ओळ कोणती आहे ती लक्षात घ्या, मी तुम्हाला एकदा वाचून दाखवते. सांबर लाल कळ्यांनी लखडून उभे स्वागता पाणंदीवरी, या ओळीचा संदर्भ स्पष्ट करा. प्रश्न चौथ्यातला पहिलं, त्याचं उत्तर काय आहे ते बघूया आपण. वसंत ऋतूचे आगमन झाले आहे, त्याचे स्वागत करण्यासाठी दिशा दिशांना रंग उधळले आहेत, म्हणजेच सृष्टीतील प्रत्येक घटक बहरून आला आहे. त्याच वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी पाणंदीवरील सांबाराचे रोप हे पण उत्सुक आहे. एरवी निमूट असलेल्या पाणंदीवर सांबाराच्या लाल कळ्यांचा सडा विखुरला आहे. ती लाल कळ्यांनी लगडून गेली आहे. या ओळीत कवयित्रींनी अशी कल्पना केली आहे की लाल कळ्यांचे सांबर वसंत ऋतूच्या स्वागताला पाणंदीवरती उभे आहे. म्हणजे त्या कवितेचा अर्थ, त्या ओळीचा अर्थ असा होतो. पुढे जाऊया. पुढची ओळ काय आहे?
उजाड उघडे माळ रानही गाऊ लागले वसंत गान या ओळीतील तुम्हाला कळलेले अर्थ सौंदर्य स्पष्ट करा. हम्म उजाड उघडे माळ रानही गाऊ लागले वसंत गान, त्याचा अर्थ काय होतो तर मी स्पष्ट करताना तर तुम्हाला खूप सांगितलं होतं, तेच तुम्ही तुमच्या शब्दात मांडलं पाहिजे, पण तरी तुम्हाला मी छोट्या याच्यात सांगते, तुम्ही तुमच्या मनाने पण लिहू शकतात. शिशिर ऋतूमध्ये, वसंत ऋतूच्या अगोदर जो ऋतू येतो मराठी ऋतूमध्ये तो म्हणजे शिशिर ऋतू. शिशिर ऋतूमध्ये झाडांची पानगळ होते, त्यामुळे माळ रानावरील झाडे निष्पर्ण होतात व माळ रान भकास दिसते. परंतु वसंत ऋतूची चाहूल लागताच झाडांना नवीन पालवी फुटते, वेगवेगळी फुले उमलतात. सृष्टीतील प्रत्येक घटक उत्साही व टवटवीत होतो. जणू सर्व सृष्टी वसंत ऋतूचे गीत गाते. म्हणून कवयित्री म्हणतात, उजाड उघडे माळ रानही गाऊ लागले वसंत गाण. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न पाचवा, अभिव्यक्ती. तर तुम्हाला याच्यामध्ये व्यक्त व्हायचंय. अभिव्यक्ती म्हणजे तुमची मतं मांडायची. यहाँ पे क्या करना था, आपको क्या लगता है वो लिखना होता है. तो ठीक है, मैं भी आपको आंसर लिख के देती हूँ. पहिला प्रश्न काय आहे? वसंत ऋतूच्या आगमनाने सृष्टीत होणारे बदल तुमच्या निरीक्षणाने लिहा. जे वसंत ऋतू आल्यानंतर सृष्टीमध्ये काय काय बदल होतात, तुम्हाला काय काय दिसतं ते लिहायचंय. आता सध्या वसंत ऋतू चालूच आहे, तुम्ही बघा आजूबाजूला तुमच्याकडे जी झाडं आहेत त्याच्यामध्ये काय बदल होत आहे, सृष्टीमध्ये काय बदल होत आहे आणि उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. आपण पाहूया आता उत्तर. वसंत ऋतू आला की झाडांना नवीन पालवी फुटते, झाडे मोहरतात, फुलांनी बहरतात. वेगवेगळी फुलझाडे विविध रंगांच्या फुलांनी सजतात. डोंगर, पठार व नदीकाठ गवत फुलांनी बहरतात. सर्व सृष्टी नववधूसारखी दिसते. वसंत ऋतू म्हणजे फुलांचा उत्सव आणि सौंदर्यांचा राजाच होय. आता दुसरा, सृष्टीचे सौंदर्य कायम राहण्यासाठी तुम्हाला सुचतील असे उपाय लिहा. म्हणजे सृष्टीचं सौंदर्य टिकून राहील म्हणून तुम्हाला काय उपाय सुचतायत हे लिहायचं आहे. पाहूयात आपण. सृष्टीचे सौंदर्य कायम राहण्यासाठी निसर्गाचा समतोल आपण राखला पाहिजे. त्यासाठी जंगलतोड न करणे, पाण्याचे प्रवाह साठवणे, नद्यांचे संरक्षण करणे हे आपण केले पाहिजे. नवीन झाडे लावावी पाहि नवीन झाडे लावली पाहिजे, ती जोपासली पाहिजे. आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे.
आता हे मी तुम्हाला काही मुद्दे दिलेत, याच्यामध्ये तुम्ही आणखी मुद्दे ऍड करून तुमचं उत्तर वाढवू शकता. तुम्हाला काय वाटतंय ते लिहायचंय. तुम्हाला छोटीशी कल्पना दिलेली आहे की अशा प्रकारे आपण उत्तर लिहू शकतो. तर या ठिकाणी आता आपला कवितेचा स्वाध्याय उजाड उघडे माळरानाचा स्वाध्याय संपलेला आहे. कवितेमध्ये काही शब्दार्थ होते, त्याचे तुम्हाला अर्थ पण इथे लिहून दिले, ते तुम्ही पाहून घ्या. स्वागत करणे म्हणजे आगमनाचा आनंद व्यक्त करणे, दंग होणे मग्न होणे, मनात झुरणे म्हणजे मनात खंत करणे, अशा प्रकारे. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल, स्वाध्याय आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि तुम्हाला काही शंका असतील, आणखीन काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकतात. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काय करत राहा, हसत गात अभ्यास करत राहा.